तुला उघडता येतो का बघ बरं आता पहिले.
तुला हा, तेच मला मेन प्रॉब्लेम. हॅलो, तर ज्या ताईंना शेवई ऑर्डर करायची आहे त्यांनी मला कॉल करण्यापेक्षा व्हॉट्सअपला हाय करा. तुम्हाला सगळे काही माहिती, शेवईचा भाव सगळं काही भेटून जाईल व्हॉट्सअपला फक्त हाय केल्यानंतर. तर चला, सकाळी आता डबा वगैरे झाला होता आणि एका साईडला आता दूध तापत ठेवले, एका साईडला चहा ठेवून देईल. तर किचन वगैरे आवरून झालं होतं, कारण आज शेवई करायला जायचं होतं ना, तर सकाळी लवकर उठले होते. हा व्हिडिओ पण थोडासा लेट येतो आहे, सईच्या शाळा सुरू व्हायच्या अगोदरचा आहे हा. तर आता ना इथे ना आम्ही फिल्टर बसवलेले, याच फिल्टरचं पाण्याचा आम्ही ना पापडासाठी, शेवयांसाठी काही लागलं तर याचाच फिल्टरचाच पाण्याचा वापर करत असतो. तर दूध पण छान मस्त असं आहे ना, गाईचं दूध आहे ना, एकदम छान मस्त साई पण येते. आणि आता सगळ्यांसाठी इकडे चहा ठेवते, भरपूर चहा ठेवला आहे कारण खारीसोबत खारी आणलेली होती ना, मग खारीसोबत चहा थोडा जास्तच लागतो, तर त्यामुळे. आणि हे डबे आहे ना चहाचे, हे पण मी ना सिन्नरमध्येच रिलायन्स मॉल आहे तिथून घेतलेले होते. आणि आपल्या बटन गुलाबला बघा ना, छान मस्त असं गुलाबी कलरचे छोटे छोटे गुलाब आलेले आहे आणि खूप छान मस्त सगळी झाडे खूप छान झालेली आहे. मोगऱ्याला पण मस्त फुलं येतात, एकदम बारीक आहे मोगरा, थोडा कट केला मी आता आणि वाळलेले फुलं होते ते काही काढून टाकली. हॅलो, नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता सकाळी लवकर उठून डबा वगैरे झाले, आपले शेवयाचे गहू पण वाळत टाकले ते सकाळी उठून आणि आता छान मस्त असे थोडेसे वाळले पण गेले, कारण फॅन खाली ना पटकन सुकले जातात आणि लवकर टाकले होते ना, अजून अर्धा एक तास वाळून देईल मी ते छान मस्त. आज पुन्हा शेवई करायची आहे, कारण काल भरपूर काही ऑर्डर आलेले आहे पुन्हा. आज पूर्ण आपला दिवस पॅकिंग वगैरे, शेवई करणं आणि छान मस्त रेसिपी पण शेअर करणार आहे आज मी आणि आई मिळून मस्त, ती पण तुम्हाला दाखवेल. आज डब्यासाठी मस्त शिमला मिरची केली आहे आणि एका साईडला आता चहा ठेवला आहे, दूध तापते, पापडाची चटणी लागते, पापड भाजले, नागलीचे पापड.
घ्या. Good morning.
Good morning.
राई. आज ऊनच नाही आई. आज परत ऊन गायब झाले. छान मस्त इकडे गहू वाळत आहे. चला, आता शेवई आणली आहे, वरती गच्ची वाळ टाकली आहे, तुम्हाला दाखवेल मी. आणि आता इकडे मम्मीने तांदूळ वगैरे धुवून टाकले होते भिजवताना. ते दळून आज सकाळी दळलं का?
हा, सकाळी दळलं, इडलीसाठी केलेलं होतं.
आणि बऱ्याच काही म्हणतात, मम्मीला पण दाखव, मम्मीला पण दाखव, मम्मी पण दिसली.
आज प्रियंका आलेली आहे, सौरभ पण पुण्याला गेलेला आहे, साक्षी पण माहेरी गेलेली आहे. त्याच्यामुळे आज मी एकटीच आहे. त्याच्यामुळे प्रियंका आलेली आहे. आणि मेन आम्हाला कुठं बाहेर जायचं आहे, आम्ही कुठं जाणार आहे ते पण तुम्हाला बघायला भेटेलच नक्की, कारण आज आम्ही बाहेर जाणार आहे.
आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे, कारण तुम्हाला खूप खास व्हिडिओ होणार आहे आजचा. नक्की शेवटपर्यंत बघा. पहिले आपण खरेदी करायला जाणार आहे ना?
हो.
आता आम्ही आमचं खाल्लं का लगेच जाणार आहे. तर मग गरम गरम करते मी, मग ती खाते, मग आम्ही खाऊ. शेवई पण वाट टाकली आहे, म्हणजे आमचं काम पण राहतं आणि आम्ही कामासोबत एन्जॉय पण करतो.
पण मी
चला.
चांगली गोष्ट आहे. आणि मग ते काय होतं, मग युरोपमध्ये जेवढं पण आहे ना, तो गॅस वेगळा असतो. तुम्ही ते एकदम
तुझा सोफा दाखवायचा आहे अगं मम्मी. आपण ना उद्या परवाच्या व्हिडिओ, उद्या किंवा परवाच्या व्हिडिओ मध्ये दाखवू, आहे ना? आज घाई आहे ना आपल्याला जायची. आता काही ना बघायचं आहे.
छान झालं. प्रियंका आली आहे, बोलले दम आपण पराठे करू, मम्मी करून दिले, मम्मी तिथेच करून दिले आज मस्त पराठे.
तर बऱ्याच ताईंनी ना सईच्या फ्रॉकची फ्रॉक जेव्हा ती पहिल्या दिवशी शाळेत गेली त्या फ्रॉकची प्राईज विचारली होती, तर 600 रुपये होती प्राईज. तर इथे सिन्नरमध्ये ना एक विमल वस्त्रभंडार आहे, ते शॉपमधून घेतलेलं होतं, ऑनलाईन मागितलेली नाही, बऱ्याच त्यांनी लिंक मागितली होती. तर म्हटले चला व्हिडिओमधूनच तुमच्या कमेंटचे काही उत्तरं देऊ. आणि डब्याचीही प्राईज विचारली होती. डब्बा पण आहे ना मी ना सिन्नरमध्येच एका शॉपमधून घेतलेला आहे, त्याची पण प्राईस 350 रुपये, थोडे कमी जास्त केले आम्ही आणि 300 रुपये दिले.
आहे ना,
तुम्हाला एक सांगतो, प्लॅस्टिकपेक्षा ना स्टीलचं चांगलं बेस्ट. आलं का लक्षात? लहान पोरांना चालतं
खूप छान आहे ते. दादा पण म्हणतात स्टीलच्या डब्यातच जेवण छान आहे.
हो का,
तिला पाठवू नका तो फोटो, तुम्ही येशील हाच घेऊन, हाच घेऊन येशील तिला.
एवढा मोठा सईला.
आलेच मोठा आहे ना,
हा छान आहे डब्बा पण मस्त आहे, सईच्या मापाचा आहे आणि छान आहे.
आणि वस्तू भारी आहे ती.
ठीक आहे चौदा. तर चला, तर मम्मीला आहे ना देवांच्या म्हणजे देवांसाठी ना पूर्ण मंदिरामध्ये असं वेलवेटचं आहे ना कापड पाहिजे होतं, तर हे वेलवेटचं घेतलं, 160 रुपये मीटर आहे. तर इथेच सिन्नरमध्ये ह्याच दुकानामध्ये ना देवाची बसणी वगैरे भेटतात. त्या दिवशी पण मी इथूनच घेतलेली होती. आणि आज मम्मीनं पूर्ण देवघरामध्ये आथरण्यासाठी ना वेलवेटचं कापड घेतले लाल कलरचं. आणि सई पण आली होती, तर दीदी गेली होती तिला घेण्यासाठी. आणि बघा बॅग घेऊनच फिरते आणि भेळ खात होती आणि माझ्यासाठी काय आणले काय आणले असं विचारत पण होती. तर तिला म्हटले चल वरती दाखवते. तर चला तुम्ही पण बघा सईची काय काय खरेदी केली आहे. सईचं उद्यापासून म्हणजे हा व्हिडिओ थोडा लेट आला ना, तर दुसऱ्या दिवशी शाळा सुरू होणार होती ना, तर तिची तयारी.
सईसाठी काय आणलंय? खूप छान ड्रेस आणलाय सईला. हा आवडला तुला? अजून तो फ्रॉक बघू ग.
धर सई,
सई उद्या शाळेत जाणार आहे ना, त्याच्यामुळे सईला कपडे आणले नवीन नवीन आणि तिला युनिफॉर्म पण भेटणार आहे शाळेचा. तोपर्यंत जोवर भेटत नाही तोपर्यंत मस्त हे नवीन नवीन घालायच्या. उद्या कोणता घालून जाणार आहे तू? तुला यो का? सईला हा खूप आवडला आहे, कारण सईला फ्रॉक खूप आवडता आणि फ्रॉकचा कपडा तर इतका छान आहे, क्वालिटी मस्त आहे.
छान आहे ना हा फ्रॉक?
बघू साई आपण तुला पुरतो का बघू. साईनी फ्रॉक घातला का तुम्हाला दाखवतो. तिचा हात आहे माग आहे, हात घाल इथं, इथं हात घाल, माग हात घाल. तुला दिसला का? घाल. आहे का? आहे ना?
जाय माग, दाखव सगळ्यांना.
कसा दिसतो सईचा ड्रेस? त्यांना विचार, त्यांना विचार कसा दिसतो, कसा दिसतोय?
हे काय तुला काय आणलं माहितीये का? तुला काय आणलं माहितीये का? डबा शाळेसाठी. तू उद्या शाळेत जाणार आहे ना, तुला शाळेत उद्या काय न्यायचंय?
डब्याला काय नेणार आहे सई तू? पुरणपोळी नेणार आहे? बापरे, सई पुरणपोळी नेणार आहे.
पाहू का डबा तिचा? इथं बघ.
तुला उघडता येतो का बघ बरं आता पहिले.
तुला हा तेच मला मेन प्रॉब्लेम आहे तुझा.
काय बाई?
कपडे. सरप्राईज. छान आहे का?
उघडता येतो का पाहू बरं तुला? असं नाही ना.
अरे इथून इथून करायचं, लोटायचं.
हा.
जाऊ असं आहे, असं तुला एकदा उघडून दाखवते.
शकल.
ये ना, ये असं अंगठ्यानी असं दाबायचं आणि हे थांब थांब थांब, मी खोलून दाखवते.
मग येत हा.
थांब, मी एकदा लावते, तू खोलून दाखव. मी दाखवते.
तुला नाही आला तर मग मॅडमला सांगा बाई माझा डबा खोलून द्या असं.
हा, टीचर देतील खुलून तिला.
टीचर खोलून देतील नवीन नवीन. हा? आणि आता ओपन कर, जाऊन दाखव.
छान.
असं येतं का गं उघडता?
थांब थांब, तिचा डबे उघडून द्या ते.
हा, आणि त्याच्यामध्ये छोटा डबा.
त्याच्यात मग मस्त मस्त तुला भाजी पण देऊ हा. भाजी पोळी तुला आवडते ना?
तुला कोणती भाजी आवडते सांग बरं. हा हा,
पुरणाची पोळी रोज रोज एकदाच न्यायची ना, रोज रोज नाही ना न्यायची, रोज रोज दुसरा न्यायचं ना बाळा. खाऊन झाल्यावर कसं लावून घेशील तुझा डब्बा?
टीचर देतील.
अजून हिला सवय लावायला लागली डब्याची.
तो मोठा लावला तिने बरोबर. लागला बाई सवय सवय लावायला तिला 0 मिनिटं नाही लागणार. आणि दाब बाई असं मागून दाब, मागून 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 असं.
जोरात दाब. हे इथून इथून दाबायचं असं
हा, असं दांड्या दाबायच्या.
असं असं दाबून दाबायचं असं.
हा, असं तिकून चल.
हो असं.
हा.
ओके, सईचा नवीन डबा. आता सई आमची शाळेत जाणार आहे. उद्यापासून सईची शाळा सुरू होणार आहे आणि सई आता रोज शाळेत जाणार हो ना सई? आणि सई रडणार नाही. तुम्ही व्हिडिओ बघा हा, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आमची सई खूप गुड गर्ल आहे, तिला शाळा खूप आवडते. सईला काय व्हायचंय मोठेपणी? काय व्हायचंय बाळा? आणि IPS व्हायला काय करावं लागतं मग? <laughs> नाही, IPS व्हायला काय करायला लागतं? अभ्यास करायला लागतो ना जास्त.
माझा सई आहे ना नर्सरीपासून सुरुवात करणार आहे. फक्त अभ्यास करायचा आता, हो ना सई?
सई हातात नाही.
फोन बघायचं बंद केलंय सईने, खूप कमी केले आता सईने फोन बघायचे. आमची सईचा ड्रेस कसा वाटला, आवडला का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
उभे राहून दाखव ना, उभे राहून दाखव बाळा.
तू सगळ्यांना विचार ना माझे ड्रेस आवडले का?
हा पण दाखव, हा पण दाखव तुला.
हा तुझ्या हाताने दाखव बरं सगळ्या मावशींना, धर बरं. म्हण हा कसा आहे?
हा दाखवायचा का? घे. तुला नाही ना आवडला मग? हा तुला आवडला नाही ना?
तुला हा आवडला नाही ना? हा तर फ्रॉक आहे, फ्रॉक तर तुझ्या आवडीचे आहे आणि किती छान पिंक कलर आहे याच्या, पहिलं किती छान आहे, बघितलं का? हा हा जागा फगा नाहीये, जागा फगा नाही.
जागा बघा नाही बाई, मस्त सॉफ्ट आहे, सॉफ्ट सॉफ्ट ड्रेस आहे. तिला अजिबात घेरचे फ्रॉक आवडत नाही, ते म्हणते.
अगं हे कडक आहे ना, मग मी हे ना सकाळी रात्री आता धुते आणि मग हे नरम पडून जाईल, मग ते तुला टोचणार नाही.
हा हा.
ओके, मग तू जसं काही घालून जाशील ना शाळेत, किती सुंदर दिसशील तू. हा धुणार आहे. चला सई पण आली आहे आणि आम्ही पण गावातून आलो. गावातून काय आणलं तुम्हाला दाखवलं. आता आम्ही चाललोय मामाच्या घरी, कारण पुढचा प्लॅन आहे आम्ही मामाच्याच गाडीमध्ये जाणार आहोत. तर चला चलो. कसं सई? नाही चलो म्हण नाही एकदा असं नीट नीट चलो.
चलो चलो. तुमच्या सोबत आणि चाललंय तुमची सोय आणि चाललंय नन्ना आजी देत.
हां बाय बाय.
Bye bye.
लग्नाला गेल्यानंतर भेटू.
तो भेटू.
मम्मीचा मेकअप
सबले कला नाही कला सबले कला.
ओके. तर चला आज माझं माहेरकडचं लग्न होतं, तर आहे ना मिस्टर आहे ना ड्युटीवर नाही ना लेट आले होते, त्यामुळे मी मम्मी त्यांच्यासोबतच लग्नाला गेली, कारण त्यांना खूप ते लेट आले ना त्यामुळे. आणि आता आम्ही रिक्षा करूनच आलो. माझी काकी इथे समोर बसलेली आहे, तर काकीला कॅमेऱ्यासमोर यायला जास्त आवडत नाही, ती अनकम्फर्टेबल वाटतं तिला, तर त्याच्यामुळे मग ना ती काही जास्त दिसत नाही. बऱ्याच ताई विचारतात तुझी काकी दिसत नाही, काकी काही कुठे बाहेर आहे का नाही, तर ती इथेच म्हणजे आमच्यामध्येच राहते. आणि खाली घर आहे ना, तर माझे काका होते तेव्हा आहे ना सगळेजण आहे ना काका काकी खाली राहायचे. आता पण ती काकी खालीच राहते, आजी आणि आमचं काहीही असो कार्यक्रम सगळं आम्ही एकत्रच साजरे करत असतो. फक्त प्रश्न एवढाच की काकी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही. आणि ज्या त्या तीन मुली तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतात, दीदी, सोनी आणि छकुली, त्या माझ्या काकांच्या मुली आहे. बऱ्याच ताई विचारतात दीदी कोण, तर दीदी माझ्या काकांची मुलगी आहे. तर तीन मुली आहे माझ्या काकांना आणि काका एक्सपायर झालेले आहे, काकी पण आहे आणि आजी. तर तर आता प्री वेडिंग सुरू झालेली. एक प्री वेडिंग खूप छान होती खरंच. सगळेजण एक म्हणजे असे एकदम टक लावून बघत होते, कारण खूप मस्त होती प्री वेडिंग. तर म्हणजे अशी आपल्या विठू रुक्माईंच्या याच्यावर होती आणि गाणं मी म्यूट केलेले, कारण कॉपीराईट येऊ शकतं त्यामुळे. हे बघा किती छान वाटतंय ना. तर त्यानंतर फॅमिली शूट पण होतं, ते पण दाखवलं.
भगवान प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली पुण्यभूमी, भगवान विश्वनाथांच्या त्र्यंबकेश्वरायांच्या वास्तव्याने पुनीत झालेली पुण्यभूमी.
सावधान, वाजंत्री सावचित्त, सावधान, एकचित्त.
तर इकडे आजी नातीचं चाललं होतं मस्त गप्पा मारण्याचं काम. सई आत्ताच दिसली तुम्हाला, मस्त खेळत होती ना. आत्ता आल्यानंतर मम्मीला भेटली आणि इकडे आता आम्ही जेवण करायला बसलोय. मामी अंशू पण आलेल्या होत्या आणि सौरभ भाऊ पण आत्ताच पुण्यावरनं आला होता, तर तो पण लग्नाला आला, वहिनी पण आल्या होत्या आणि आम्ही त्यानंतर गप्पा मारत बसलो. अंशू सगळ्यांना बाय बाय करते. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओसह पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट.